SINDHU SINDHU.
हे बघ, झालं. काय रे देवव्रता, कुठल्या विचारात हरवलायस?
काकू, तुला एक विचारू?
विचार ना.
अर्जुनला कोणी घरात काय येऊ देत नाही आणि सगळे म्हणत होते की त्याचा स्पर्श झाला तर विटाळ होईल. म्हणजे काय होतं? मी तर त्याच्याबरोबर रोज खेळतो, मला कसं काही होत नाही ते?
अरे बाळा, लहान असताना काही गोष्टी नाही समजत आपल्याला, पण मोठी माणसं सांगतायत ना म्हणून ऐकायच्या त्या गोष्टी. मोठ्या माणसांना कळतं काय योग्य आहे काय अयोग्य आहे ते.
पण असं बोलल्यामुळे अर्जुनला वाईट वाटतं. हे कसं मोठ्या माणसांना समजत नाही? तो माझा मित्र आहे ना. माझ्या लग्नाचे विधी सुरू होते तरी पण त्याला कोणी येऊ दिलं नाही. आज तर आपल्याकडे सहस्त्र भोजन होतं, एवढी हजार माणसं येऊन गेली. एक अर्जुन पाहुणा आला असता तर काय बिघडलं असतं? खरंच बऱ्याचदा मोठ्या माणसांना काही कळतच नाही.
अगदी बरोबर आहे. खरंच मोठ्या माणसांना काहीही कळत नाही.
अहो
अगं खरंच आहे ते. मला सांग, अर्जुनचा विचार आपण एक लहान मुलगा म्हणून नाही का करायचा? विटाळ होणं, स्पृश्यास्पृश्यता या गोष्टी चुकीच्या आणि अन्यायकारक आहेत. अगं माणसानी माणसाशी माणसासारखं वागायचंच नाही का?
म्हणजे मी अर्जुनशी मैत्री ठेवू शकतो? आता विटाळ नाही होणार?
अरे नाही होणार बाळा, विटाळ वगैरे असं काही नसतं. तुम्ही दोघे एकत्र शाळेत जाता की नाही, एकत्र खेळता, झालं तर मित्र आहात तुम्ही दोघ जण.
हे बरं झालं काकू, मला अर्जुनचा चेहरा बघून खूप वाईट वाटलं होतं, पण आता मी त्याला हसवीन. पण बाबा आणि आजोबांना ते नाही आवडणार, ते रागवतील.
देवव्रता, तू असं का नाही करत? त्यांना आवडत नाही म्हणून तू अर्जुनला घरी आणू नकोस, त्याला बाहेर जाऊन भेटत जा की.
सरस्वती ही पळवाट झाली हा. त्या दोघांना कधी समजणार की माणसाशी.
हा हो, बदल एका रात्रीत घडून येत नाही.
थोडं हळूहळू होऊ द्या सगळं.
मला अर्जुनला माझ्या लग्नाला बोलवायचं होतं, पण ठीक आहे, आम्ही भेटू बाहेर. आम्ही एकमेकांना भेटू शकतो ना, हेच खूप आहे. काकू, आज जेवायला काय आहे?
अरे आत्ता तर जेवलास ना, आता पुन्हा काय?
हो सांगतो तुला, चल ना,
हं?
चल लवकर चल,
अरे पण काय झालं ते तरी सांग.
चल चल चल.
काय रे पोरा, तू इथंच? अरे कवा धरणं मी तुझी वाट बघते. जेवण घेऊन येणार होतास ना? कुठं आहे?
आई, किती दिवस आपण असं दुसऱ्याच्या उरलेलं जेवण घ्यायचं ग? अगं आपल्याला मान मिळणार कधी?
काय र, काय झालं? असं का बोलतोयस?
देव्याच्या घरी गेलतो म्या, मला दारातनच हाकलून लावलं. यापुढे नाही जाणार त्यांच्या घरात जेवण घ्याया, त्या परीस उपाशी राहीन म्या.
अर्जुना, अरे पोरा, बरोबर आहे तुझं. अरे मानापेक्षा पोटाची भूक लई मोठी असते बघ. एखाद्यास मान नाही मिळाला ना तरी चालेल, पर पोटा या खायला लागतं. अर्जुना, घरात समदे उपाशी आहे. तुला ना आणायचंय ना? असू दे, मी आणते. हा, राहू दे.
अर्जुन, अर्जुन, असं रागवून का निघालास? माहितीये मला माझ्या घरचे कधी कधी चुकतात, पण तेवढं मनाला लावून नको घेऊ. मी मित्र आहे तुझा का ते मित्र आहे तुझे? मी आहे ना, मग हस बघू छान. हवं तर मी माफी मागतो तुझी, मग तर झालं.
तुझी चूक नाही ना व? मग कशापायी माफी मागतोस?
हस बघू छानस आणि दोन घास खाऊन घे. धर.
बरं, तू कशासाठी आला होतास?
सिंधूचं लगीन आहे र, पण तिची आई तिला लय रागवती. एवढं लगीन आहे तिचं, पण पण कोणी बी तिचे लाड पुरवत नाही.
हो ना, मला पण आई नाही, पण मला सरू काकू तरी आहे. ती माझ्या आईसारखीच आहे. पण सिंधूला मात्र कोणीच नाही.
वय र, तुझ्यासारखं तिला कोणी बी नाही, तरी बी ती खुशच असती. एवढा त्रास सहन करून सुद्धा ती हसतच असती. तुमचं लगीन झालं ना की तू तिला त्रास देऊ नको हा? तिला आनंदात ठेव.
एक काम करशील? सिंधूला एक निरोप द्यायचा आहे. खरं तर मी तो दिला असता, पण उद्या माझं लग्न आहे. काकूला सांगून थोडा वेळ इकडे आलोय, मला फार वेळ नाही थांबता येणार.
चालतंय, तू फक्त काम सांग, मी करतो समज.
बरं, इकडे ये.